मित्रांनो, श्री महर्षी वाल्मिक नवदुर्गोत्सव मंडळ भातकुलीच्या वतीने मोठ्या उत्साहात महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. यंदा मंडळाचे चाळीसवे वर्ष पूर्ण होत असल्याने विशेष सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. मित्रांनो, मंडळ दरवर्षी केवळ धार्मिक कार्यक्रमांपुरते मर्यादित न राहता सामाजिक आणि शैक्षणिक उपक्रम राबवते. त्यामध्ये एम पी एस सी परीक्षा मार्गदर्शन वर्ग, पोलीस भरतीसाठी पूर्ण प्रशिक्षण, मोफत आरोग्य तपासणी शिबिर, रक्तदान शिबिर, वृक्षारोपण, ग्राम स्वच्छता अभियान, रांगोळी व चित्रकला स्पर्धा अशा विविध उपक्रमांचा समावेश आहे. मित्रांनो, दररोज सकाळी व संध्याकाळी भक्तिभावाने महाआरती आयोजित केली जाते. आरतीला संपूर्ण गावातील भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित राहतात. दरम्यान दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सहा वाजता दुर्गादेवीची महाआरती होऊन पारंपरिक वाद्यांच्या गजरात देवीची मिरवणूक गावाच्या मुख्य रस्त्याने नदीकाठी नेऊन विसर्जन करण्यात येणार आहे. चला तर मित्रांनो, पाहूया अमरावती सिटी न्यूजच्या प्रतिनिधींनी घेतलेल्या तेथील स्थानिक नागरिकांच्या प्रतिक्रिया.
महर्षी वाल्मिकी नवदुर्गोत्सव मंडळ भातकुलीद्वारा जवळपास एकोणचाळीस वर्षापासून या नवदुर्गोत्सवाचा कार्यक्रम या ठिकाणी दरवर्षी संपन्न होतो. त्यामध्ये सर्व कार्यकर्ते मिळून आम्ही या कार्यक्रमाच्या आठ दिवसाच्या दरम्यान अ, वृक्षारोपण कार्यक्रम घेतला. त्यानंतर दवाखान्यातील आरोग्य शिबिर, त्यामध्ये रक्तदान शिबिर झालं. त्यामुळे जवळ जवळपास अ, सहाशे पेशंट या ठिकाणी अ, त्यांचा फायदा घेऊन गेलेले आहेत. आणि त्यानंतर साफसफाई अभियान अभियान या सु हे सुद्धा या ठिकाणी अ, संपन्न झालेलं आहे. आणि त्या सर्व कार्यक्रमाला अ, चांगल्या प्रकारे भातकुलीवासियाचा तसेच बाहेरगावातील लोकांचा सुद्धा चांगला प्रतिसाद या ठिकाणी मिळालेला आहे. आणि हे सर्व याचे श्रेय हे आमच्या मंडळातील कार्यकर्ते तसेच गावातील सर्व भक्तगणांचं आहे असं मी या ठिकाणी सांगू इच्छितो.
नमस्कार, मी भातकुली येथील न नवदुर्गोत्सव मंडळच्या तर्फे, महर्षी वाल्मिकी नवदुर्गोत्सव मंडळतर्फे बोलत आहे की आजचा आमचा या देवीचा जो उपक्रम आहे हा चाळीस वर्षाला पूर्ण झालेला आहे आणि यामार्फत आपण विविध योजना इथं राबवत असतो. प्रथम म्हणजे आम्ही आरोग्य शिबिर, मोफत आरोग्य शिबिर आणि सगळ्यांना स्वच्छता अभियानासाठी पण आम्ही इथं तयार केलेलं होतं. आम्ही स्वतः स्पर्धा, रांगोळी स्पर्धा घेत असतो, निबंध स्पर्धा सुद्धा घेत असतो आम्ही आणि विविध माध्यमातून एम पी एस सी मार्गदर्शन सुद्धा इथं घेतलेलं आहे की बा मुलांना, येणाऱ्या भावी पिढींना प्रोत्साहन कसं मिळणार आणि ते अभ्यासाच्या मागे कसे लागतील, बस आमचं हेच धैर्य आहे आणि पुढेही असंच कार्य आम्ही करत राहू. ज-, आणि वृक्षारोपण सुद्धा इथं आम्ही, अ, त्याची सुद्धा अंमलबजावणी केलेली आहे. जसं येईल, जसे नवीन आम्हाला सुचणार, आम्ही नवीन नवीन इथं उपक्रम राबवणार आहे. धन्यवाद.